राहुरीतून वकील दाम्पत्य रहस्यमयरित्या गायब. राहुरी येथील न्यायालयातील आढाव नामक वकील दाम्पत्य काल दुपारपासून अचानक रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने वकील संघटना तसेच तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. वकील दाम्पत्याचा शोध घेण्यासाठी राहुरी येथील पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती मिळाली आहे. तर शहरासह तालुक्यात विविध चर्चा सुरू आहे. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वयवर्ष 52 तसेच ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वयवर्ष 42 हे वकील दाम्पत्य राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहत असून ते दोघेही राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करीत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे काल दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारपर्यंत राहुरी न्यायालयात त्यांचे कामकाज करीत होते. त्यानंतर दुपारी 2 वाजेदरम्यान ते अहमदनगर येथे गेले. त्यानंतर त्यांनी एका पक्षकाराला पाठवून त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतले अशी माहिती मिळाली आहे. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता आहे. आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी पहाटे 2 वाजे ॲडव्होकेट राजाराम आढाव यांचा फिएस्टा कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक MH 17 AE 2390 ही गाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस मिळून आली. पहाटे पोलीस पथक गाडीजवळ पोहोचले तेव्हा त्यावेळी ॲडव्होकेट आढाव यांच्या गाडीजवळ दुसरी एक डस्टर गाडी उभी होती. मात्र पोलीस गाडी असल्याचे पाहताच सदर डस्टर गाडी त्या ठिकाणाहून सुसाट वेगाने निघून गेली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली आहे. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीत एक हातमोजा, दोर आणि एक बूट आढळून आला. तपासादरम्यान पोलीस पथकाला आज दुपारी 12 वाजेदरम्यान आढाव यांची दुचाकी क्रमांक MH 17 AW 3207 ही गाडी राहुरी येथील न्यायालयात मागील परिसरात बेवारस मिळून आली. तसेच आढाव यांचे ATM card Rahuri येथील ICICI बँकेसमोर बेवारस मिळून आले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली. मात्र ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेबाबत वकील संघटनेसह तालुक्यात विविध प्रकारची चर्चा सुरू आहे. दुपारी उशिरापर्यंत पोलीस पथक आढाव दाम्पत्याचा शोध घेत होते. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
या सरमध्ये जर आपण जर पाहिलं ते ॲडव्होकेट दाम्पत्य आहेत, दोन्ही ॲडव्होकेट आहेत, दोन्ही सुशिक्षित आहेत. ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट सौ मनीषाताई आढाव आणि खूप मितभाषी, त्यांचं कोणाशी वैर नव्हतं. कोर्टामध्ये येताना दोन्ही चांगल्या प्रकारचे वागून सर्व बार सदस्यांना ते देत होते. त्यांचं कुठेही भांडण तंटा वगैरे कोणाशी वैर वगैरे कोर्टामध्ये नव्हतं किंवा वकिला बांधवांशी कोणाशी वैर नव्हतं. अतिशय मितभाषी दोन्ही दाम्पत्य होतं. आणि आज आम्हाला झेंडावंदनाला आम्ही ध्वजारोहणासाठी माननीय न्यायालयात गेलो असताना आम्हाला कळलं की हे दोन्ही दाम्पत्य मिसिंग आहेत. कालपासून त्यांचं काय कुठं ठाव ठिकाणा लागाना.
त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो, PI साहेबांना, ठेंगे साहेबांना भेटलो. तर माझी एक विनंती आहे म्हणजे प्रशासनाला की या दोन्ही दाम्पत्याचं म्हणजे लवकरात लवकर शोध घेऊन जो लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांचं शोध घेण्यात यावा आणि लवकरात लवकर न्याय या कुटुंबाला मिळावा आणि योग्य ती कडक कारवाई ताबडतोब या झालेल्या घटनेबद्दल दोषी व्यक्तींना लगेच पकडण्यात येऊन या दाम्पत्याचा शोध घेण्यात यावा अशी मी प्रशासनाला कळकळीची विनंती करीत आहो. आणि आमचे सर्व वकील बांधव यासाठी आज आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये आहोत. तरी माननीय अधीक्षक व Rahuri police station PI यांनी ताबडतोब ही चक्र फिरवून तपासात वेगाने कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो या बारच्या अध्यक्ष या नात्याने.
Loknayak news.